तर कोकण शक्ती महासंघाची स्थापना झाल्यानंतर अशोक वालम यांची रत्नागिरीत पत्रकार परिषद. कोकणात येऊ घातलेला नाणार रिफायनरी प्रकल्प रद्द करण्यात महत्त्वाची भूमिका निभावणारे अशोक वालम यांनी कोकण शक्ती महासंघाची स्थापना केली असून ते विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं पुढं आलं आहे. रत्नागिरी येथे झालेल्या विवेक हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेत त्यांनी राजापूरचे आमदार राजन साळवी यांच्यावर शरसंधान साधलं. जगातील सर्वात मोठा ग्रीन रिफायनरी प्रकल्प नाणार येथे होऊ घातला होता, मात्र या प्रकल्पाला स्थानिक जनतेचा विरोध होता. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर येथे हा प्रकल्प हद्दपार करण्यासाठी शिवसेनेने महत्त्वाची भूमिका बजावली होती. तसेच महाराष्ट्र स्वाभिमान पक्षानेही हा विनाशकारी प्रकल्प होऊ नये यासाठी प्रयत्न केले. मात्र शिवसेनेचे तेथील स्थानिक आमदार राजन साळवी यांनी विरोध केला, मात्र ते कधीही रस्त्यावर उतरलेले नाहीत अशी टीका टिप्पणी नुकत्याच जाहीर झालेल्या कोकण शक्ती महासंघाच्या अशोक वालम यांनी रत्नागिरी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केली.
एक विचार करतील की आपला पैसा उद्या अटकू शकतो, सर्वच राजकीय पक्षांचा विरोध आहे, म्हणून आम्ही सर्व राजकीय पक्षांकडे जाऊन कोणालाही सोडलं नाही, प्रत्येक राजकीय पक्षांकडे जाऊन सांगितलं की तुम्ही विरोध करा, भले तो मीडियासमोर असू दे पण विरोध करा. आणि तो विरोध त्यांनी केलाय. प्रत्यक्ष आंदोलनामध्ये कुठलाही राजकीय पक्ष किंवा ते नेता उतरलेला नाही. हे आता राजे राजन साळवी आमदार आहेत, स्थानिक आमदार आहेत, मला त्यांना खरोखर नेहमी सतत मी त्यांना सांगतो, तुम्ही कधी सांगा ना, एक दिवस दाखवा ना, एवढी आंदोलनं झाली, एक दिवस कधी उतरला? यांच्या ऑफिसला तीस मेचं पण एवढं भूमिकन्या एकता मंचने मोठा महामोर्चा काढला, त्यावेळेला सुद्धा त्यांच्या घरी आमंत्रण दिलेली आहे जाऊन ऑफिसमध्ये, रिसिव्ड कॉपी आहेत आमच्याकडे. उलट हे बहिष्कार टाकतात पदाधिकाऱ्यांना, त्यांच्या लोकांना सांगतात त्यांच्या आंदोलनात जाऊ नका, तिकडे जवळ पण जाऊ नका आजूबाजूला.
राजन साळवी यांनी हा प्रकल्प हद्दपार होण्यासाठी कोणतंच योगदान दिलं नाही. प्रकल्प रद्द होण्यासाठी योगदान लाभलं ते महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे नेते आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे आणि पक्षाचे अध्यक्ष नारायण राणे यांचं.
काही अशा जसं की लोकप्रतिनिधी म्हणायला गेलं तर नितेश राणे, हुस्नबानू खलिफे या दोन व्यक्तीने सतत हा विषय लावून धरला. म्हणजे आमच्याशी संबंध आला म्हणून नाही, आपापल्या परीने. हुस्नबानू खलिफे तर मी आंदोलनात उतरायच्या आधी पण मी त्यांचे एक स्टेटमेंट आणि बाईट पाहिली, माझ्या आधी सुद्धा त्यांनी हा प्रश्न उचलून धरला होता, लावून धरलेला आहे. अशा लोकांचं जर जाहीररित्या आपण नाव घेणार आणि ज्यांनी केलंय त्याची स्तुती करणारच. परवा सन्माननीय नारायण राणे सुद्धा व्यासपीठावर आले होते आमच्या सदायला विजय उत्सवाला. मी तिथेही त्यांना म्हणालो, तुमच्या या घराण्यात, राणे घराण्यात आम्हाला जर कोणी सहकार्य केलं असेल सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत, इव्हन अधिवेशनमध्ये जे मिशन अधिवेशन म्हणून आम्ही ठरवलं होतं की चार शेतकऱ्यांना मुख्यमंत्री म्हणाले होते की लोकांचा विरोध संपलाय, आता विरोध नाहीये, आणि तो विरोध मुख्यमंत्र्यांना, सन्माननीय मुख्यमंत्र्यांना दाखवण्यासाठी जे आम्ही मिशन अधिवेशन म्हणून एक प्लॅन केलं होतं आणि ते सक्सेस करण्यासाठी आम्हाला पास पाहिजे होते अधिवेशनमध्ये घुसायसाठी सर्वसाधारण शेतकऱ्यांना, आणि ते नितेश राणेंनी स्वतःची आमदारकी पणाला लावून दिली. कारण जर अटक तर झालीच होती, अटक तर व्हायचीच होती, गुन्हे दाखल झाले असते तर ज्यांच्या पासावरती आतमध्ये त्यांना घुसवलं सोडलं होतं त्यांची आमदारकी पण गेलीच असती. पण ज्या वेळेला मी त्यांच्या समोर हा विषय मांडला ते म्हणाले ठीक आहे, एवढं जर तुम्हाला करायचं असेल, माझी मी आमदारकी गेली तर चालेल, आठ महिने राहिलेत बाकी, पुन्हा आलो तर येईन निवडून. मग अशा माणसाचे गुण तर गायलेच पाहिजे.
अशोक वालम राजापूर येथून विधानसभा लढवण्याच्या तयारीत असून कोकण शक्ती महासंघामार्फत भविष्यात तीन आमदार सीट लढवणार आहेत. ज्या पक्षांना त्यांच्याबरोबर जायचं असेल त्यांनी जावं असंही अशोक वालम यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
नाही, हे आता मी सांगू शकत नाही, कारण आमचा उमेदवार नक्की झालेला नाही. आमच्याकडे तीन उमेदवारांची नावं आली आहेत आमच्या संघटनेचे सोडून, जर पक्षाने नाकारलं तर ते पण प्रयत्न करत आहेत राजापूरसाठी.
राजापूरसाठी.
पक्षाने त्यांच्या पक्षाने त्यांना उमेदवारी नाकारली तर ते सांगतायत आम्ही तुमच्याकडून लढलो तर तुम्ही आम्हाला मदत कराल का? हा, राहू दे ना, ते आपले प्रयत्न करतायत, त्यांना करू देत ना तिकडून.
पण आता तुमच्या अटीप्रमाणे कोणा कुठल्या राजकीय पक्षाबरोबर बोलणी चालू आहेत का तुमची किंवा तुमच्याशी संपर्क झाला
नाही, मला माझ्याबरोबर दोन राजकीय पक्षांबरोबर बोलणी झाली. नारायण राणेंनी पण विचारलं,
नाही तुमच्या अटीप्रमाणे?
सांगतो ना, त्यांनी विचारल्याच्या नंतर मी त्यांना ते सांगितलं सतरा तारीखला आम्ही आमची भूमिका जाहीर करू, त्यानंतर आम्ही तुमच्या बरोबर बसू.
नाणार प्रकल्प हद्दपार केल्यानंतर अशोक वालम आता केव्हा गेट टुगेदर करतात याची चर्चा राजापूरवासियांसह जिल्ह्यात लागून राहिली आहे. मात्र सर्व सकारात्मक विषय हे पोटपूजेवर अवलंबून असतात असं जनतेतून बोललं जातंय.